स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांच्या स्मृतीस अभिवादन. आज त्यांच्या बाराव्या पुण्यतिथीनिमित्त रॅलीच्या माध्यमातून आणि आपल्या न्याय हक्कांसाठी, आपल्या मागणीसाठी जी आपण रॅली काढली आणि त्या रॅलीत सहभागी मंचावरील सर्व सन्माननीय आणि सर्व भूमिपुत्र बंधू आणि भगिनी, खरं म्हटलं तर गेल्या अनेक वर्षापासून हा लढा चालू आहे. सगळ्यात पहिले तर ज्यांनी ज्यांनी हा लढा चालू ठेवलेला आहे त्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतोय. आणि आजच्या या दिवशी स्वर्गीय दिबा पाटील साहेबांना श्रद्धांजली वाहताना मी त्यांच्या कार्याला देखील सलाम करतो, कारण आज त्यांच्या कार्यामुळं, त्यांच्या पुण्याईमुळं हा संपूर्ण समाज एकवटला आहे आणि म्हणूनच ही खऱ्या अर्थाने त्यांना श्रद्धांजली आहे. आपण सगळीकडेच पाहतो, विषय नवी मुंबई पुरता नाही, मध्ये सत्तावीस लागवड आमच्या कल्याण डोंबिवलीला देखील आहे, त्यांचा देखील विषय होता. प्रत्येक ठिकाणी आज आपण वेळ पाहतो की सगळ्याच ठिकाणी आपल्या सगळ्या स्थानिक भूमिपुत्रांना, या आगरी कोळी समाजाला आपल्या न्याय हक्कासाठी लढावं लागत आहे. परंतु आज आपण पाहिलं असेल, आपले व्यवसाय होते, रेतीचा व्यवसाय असेल, दगडाचा असेल, विटांचा असेल, आज आपल्या समोर दशरथ दादा इथं बसलेले आहेत, त्यांच्या समोर पोटावर आपला बुलडोजर चालवून तिकडे काही चौपाटी होतो खारीगावला, आपण हताश झालो. आज इथं नवी मुंबई विमानतळाला स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं नाव द्यावं आणि ते नाव क्या द्यावं हे देखील राज्य शासन आणि केंद्र शासन दोघांनाही माहिती आहे. तरी सुद्धा शेवटच्या क्षणापर्यंत, अंतापर्यंत वाट का पाहावी लागते. मी गेल्या वर्षी जेव्हा कार्यक्रमात एका होतो, मी दशरथ पाटील साहेबांना बोललो होतो की आपण आज आपण पाहिलं हजारोच्या संख्येने समाज बांधव भगिनी आपले ज्येष्ठ असतील, आपले मुलं असतील, तरुण वर्ग खूप मोठ्या प्रमाणात या रॅलीमध्ये सहभागी झाला. परंतु आपण या पाच जिल्ह्यामध्ये आपण बोलतो, पाच जिल्ह्यामध्ये आपण सगळे आहोत, आपलं अस्तित्व आहे, आपलं वर्चस्व आहे. परंतु या पाच बोटांची मूठ ही त्याही भाषणात बोललो होतो, आजही सांगतो, ही मूठ काही जुळलेली दिसत नाही मला. मी ज्यावेळेस बोललो की दोन तीन लाख लोकांचा मोर्चा निघाला पाहिजे, तर काही लोकांनी माझ्यावर टीका टिप्पणी सुद्धा केली. आणि मी सांगतो, ही काय अशक्य गोष्ट आहे का आपल्यासाठी? ज्या दिवशी तुम्ही एवढी लोक मंत्रालयावर जाल, धडक द्याल, मी सांगतो या पाचही जिल्ह्यांमधले आपले प्रश्न आहेत ना, हे शासनाचे मंत्री आपल्याकडे येतील आणि आपले प्रश्न सोडवतील. परंतु याच्यासाठी एक ना एक दिवस आपल्याला हे करावं लागेल. आज पत्रकारांनी मला विचारलं की उद्या हे नाव नाही दिलं तर काय? मी त्यांना सांगितलं, कदाचित तुम्ही आगरी कोळ्यांची पार्श्वभूमी तुम्हाला माहीत नसेल, तर तुम्हाला माहितीसाठी सांगतो, आगरी कोळी समाज हा लढवय्या आहे. आम्ही हात जोडतोय आणि आमचं नाही ऐकलं तर हात तोडतोय, हेही लक्षात ठेवा. आमची अखेरच्या क्षणापर्यंत शासनाला विनंती असेल, मध्ये मी देखील आपले राज्यमंत्री आहेत मुरलीधर मोहोळ साहेब, त्यांना मी प्रत्यक्ष भेटलो, त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आणि त्यांनी मला सांगितलं का, पत्रकार मंडळी त्यांना विचारू शकता, त्यांनी मला सांगितलं का केंद्र सरकार हे या विमानतळाला स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं नाव द्यावं याविषयी सकारात्मक आहे. फक्त उशीर का लागतो मला काय माहिती नाही. अजून कदाचित आपले आंदोलन त्यांना हवी असतील, तेही आपण करू. मी फक्त आजच्या दिवशी फक्त एवढंच सांगेन की आज जेव्हा हे एवढा मोठा जनसमुदाय आणि ती रॅली पाहिली ना, खरोखरच माझं मन भरून आलं. कारण मला माहीत होतं, कोणालाही आमंत्रण नव्हतं, मलाही नव्हतं. मला काल माझ्या भाच्याने सांगितलं, मला माहीत होतं दिबा पाटील साहेबांची पुण्यतिथी आहे, परंतु काल माझ्या भाच्याने सांगितलं त्यानिमित्त अशी अशी रॅली निघणार आहे आणि लगेच मी संध्याकाळी सहा वाजता माझी बाईट दिली आणि आज त्या रॅलीत सहभागी झालो.
मी माझं भाषण संपवण्यापूर्वी एकच डायलॉग तुम्हाला सगळ्यांना ऐकवेन. छगन भुजबळ साहेबांनी बोलला होता त्या ओबीसी समाजाच्या ह्याच्यात, आणि खूप चांगला डायलॉग आहे. अधिकार की लड़ाई में निमंत्रण भेजे नहीं जाते, अधिकार की लड़ाई में निमंत्रण भेजे नहीं जाते, जिनका जमीर जिंदा है वो खुद समर्थन में आते हैं.
दिबा पाटील साहेबांचा, दिबा पाटील साहेबांचा.
और हाँ, और हाँ याद रखो, और हाँ याद रखो, अगर हमारे हक पे, अगर हमारे हक पे कोई आंच आती है तो टकराना जरूरी है. इतना ध्यान में रखो. एवढं बोलतोय आणि मी आपल्या सगळ्यांना सांगतोय की मनापासून मी आपल्या सोबत आहे. इकडे येतानाच माझी राजकीय पायतानं बाहेर काढली होती. स्पष्ट सांगतो, इथं काहीही राजकीय नाही आणि बोलणारही नाही, परंतु या आपल्या न्याय हक्कासाठी आपण लढू. मागच्या वेळेस मी सभेमध्ये सांगितलं होतं की महिन्यातून एक दिवस तुम्ही सांगा ते, मी दशरथ पाटील साहेबांना विनंती केली होती, तुम्ही एक दिवस मला द्या, मी या समाजाचा खासदार आहे. बघा, मला कल्पना आहे, मी खासदार होताना सगळ्या समाजाच्या लोकांनी मला भरभरून मतदान केलं, परंतु मी खासदार लढवण्या इतपत लायक जर कोणी केलं असेल तर या समाजाने केलं. ग्रामपंचायत, जिल्हा परिषद आणि खासदारकी, आणि म्हणूनच या समाजाचे तेवढे ऋण माझ्यावर आहे, हरकत नाही. त्यानंतर पुन्हा हा विषय झाला नाही, परंतु आता मी आपल्याला सांगतो, मी उद्याच एक बाईट देईन असेल आणि एक रायगड जिल्ह्यासाठी असेल. मी उद्या अनाऊन्स करेन की प्रत्येक महिन्याचा पहिला सोमवार आठवड्याचा किंवा दुसऱ्या आठवड्याचा सोमवार हे दोन जिल्ह्यासाठी मी देईन आणि मी उद्याच अनाऊन्स करेन. आणि ह्या गोष्टीसाठी लढ्यात शंभर टक्के सक्रियपणे माझा आणि माझ्या परिवाराचा सहभाग असेल आणि हा हक्क मिळवूच, कारण ही आमची मागणी नाही, हा आमचा अधिकार आहे, हा आमचा हक्क आहे आणि तो मिळवू एवढा आजच्या दिवशी बोलतोय. आणि मला गावात संघर्ष समिती आहे, त्यांच्या कामानिमित्त मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला वेळ दिलेली आहे. त्यांना म्हटलं ती दोनच्या नंतरची वेळ होती, परंतु आम्ही उशीर झाला आणि म्हणूनच आपल्या सगळ्यांची माफी मागून दिलगिरी व्यक्त करून मी आपली रजा घेत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भूमिपुत्र.